ही असते मिक्स भाजी गणपतीची. मम्मी आधी दाखव, मम्मी दाखव आधी. ही बघा मम्मी, लांबून दाखव.
कारलं काढून टाकते.
हे बघा, ही मिक्स भाजी असते. कारलं असतं त्यात. काय काय असतं मम्मी?
सगळे दोडकं बिडकं सगळं मिक्स भाजी, एकच भाजी नाही.
हां, कारलं काढून टाकले मम्मीने कारण ती कडू लागते. मग काकडी वगैरे असते. आणि ते दाखव मम्मी, ज्याच्याने भाजी फार टेस्टी लागते ते वालं. हे बघा, ही ही वनस्पती कोणाला माहिती का की काय नेमकं? मला माहित नाही. मम्मी तुला पण नाही माहित ना काय? तर याच्यामुळे भाजी खूप टेस्टी लागते. मी पुण्याला खूप सर्च केलेलं पण अशी भाजी काय आम्हाला भेटली नाही. सो ही भाजी तयार झाल्यावर मी दाखवते तुम्हाला. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे आणि आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा आणायला. आणि हो, मी नाशिकलाच आहे. आम्हाला आता परवा निघायचं आहे. माझी पण तब्येत बिलकुल चांगली नाही आहे, म्हणजे सर्दी, खोकला, ताप वगैरे चालू आहे. आणि चिनू आता बेटर होतीये. आणि घरामध्ये मी आणि ओम, सॉरी ओम आणि पूजा चालूच आहे. तर असो, आता आम्ही चाललोय गणपती बाप्पा आणायला. मी, चिनूचे पप्पा, चिनू आणि ओम. तर भेटूयात आता आपण गणपती चूज करतात. मी दोघी पण जाणार होतो हे घ्यायला, गणपती घ्यायला. पाथर्डी फाट्याला आलेलो आहे आम्ही, पण इतका पाऊस चालू झाला. हे बघा, बघू शकता तुम्ही, इतका पाऊस चालू झाला आणि आम्ही दोघी जाणार होतो गणपती घ्यायला. आम्ही दोघी पण म्हटलं जरा शूट वगैरे पण करू, गणपतीचे काय रेट्स आहेत वगैरे. पण इतका पाऊस चालू झालेला आहे म्हणून आम्ही दोघी गाडीतच बसलोय आता. आणि ओम आणि हे गेलेत गणपती आणायला. तर आता आम्ही तर आता आमची गणपतीची मूर्ती घेऊन झालेली आहे. बाप्पा आम्ही घेतलेले आहेत, बाप्पांना आम्ही नेतोय घरी. चिनू आता फार वैतागली कारण ह्यांनी इतका टाइम लागला, कारण आमचं डेकोरेशन छोटं आहे आणि चिनू ओमला मूर्ती मोठी पाहिजे होती. याचं तर वेगळंच फॅटिश असतं. पण असो, आता आम्ही घरी चाललोय. जरा जानवं वगैरे, हार वगैरे घ्यायचं बाकी आहे, तर ते सगळं घेऊयात आणि आता घरी जाऊयात आणि करूया आपल्या बाप्पांचं स्वागत आपल्या घरी. फायनली आमचे बाप्पा आलेले आहेत आणि चिनू पण रेडी आहे.
मोके आहे ना, ते गणपती बाप्पाकडे नाही बघायचं, त्याच्यावरचा तुकडा आहे ना त्याच्यावर.
प्लास्टिक प्लास्टिक कडे बघतोय. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती बाप्पा स्पेशल रांगोळी. आमचे बाप्पा आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तुला ठेव.
हो, तुला लगेच लाथ मारली. हो, त्याच्यावर नीट नीट.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
मंगल मूर्ती.
चिनूचा पहिले गणपती बाप्पा.
सेंटर मध्ये ना थोडस.
काल किती पाऊस होता एक तर बाहेर नाही का?
खिरापत. गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे आणि आता आम्ही आरती करायला घेतो.
सर्वे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जटका मुटका शोभतो बरा.
गणपती बाप्पा आमचे विराजमान झालेले, आरती झालेली आहे फायनली आणि आम्हाला भरपूर उशीर झाला जेवायला. तर भात सॉरी वरण भात, पुरी, कोबीची भाजी आहे, पत्ता कोबीची, आणि ही मिक्स भाजी जी मी तुम्हाला दाखवली होती आणि ती इतकी टेस्टी झाली आहे यार. आणि हो, मी कारण खाऊन बघितली आहे, <laughs> देवाला नैवेद्य दाखवल्यावर मी खाऊन बघितली, खूप टेस्टी लागते. जर तुमच्याकडे पण ही भाजी खात असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. किला तर चिनूला लय वाईट वाटतंय. हा चिनू, <laughs> नाही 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 नाही, एवढं काय वाईट वाटतंय तेच कळत नाही. इतकी पॉझिटिव्ह काय? बस बस बस. हाय चिक्की.
चल चल चल, तुला पण घेते, चल.
ओ बघा कशी जाते.
तिला
आता गेली, शांत झाली आता.
बस.
आता घेतलं सोबत तर शांत झालीये. चिनू,
आता कुठे जायचं?
ए चिनू, एक फोटो काढू दे मला, फोटो काढू दे चिनू.
दोघी नवऱ्यांना घेऊन कुठे जाऊ आता? आम्हा
हा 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 हा, चला चला चला, बस बस.
पोटात.
फायनली आमचे मोदक तयार झालेत असे आणि मोदकाची बहीण करंजी पण तयार झालेली आहे.
अगं ते कसं?
आता आमची आरती झालेली आहे आणि आज आम्ही आरतीला दोघीच आहे. हे हे तर असून ऑफिस कर ऑफिस चालू आहे आमचं.
चिने बाई बाई, काय बघ बाप्पा.
आणि आज आहे आमच्याकडे स्पेशल असे उकडीचे मोदक. <laughs> आता बाप्पाच्या हातावर सगळ्यात जो छोटा मोदक आहे तो ठेवून दे. तुम्ही पहिला बनवला आहे ना तो वाला ठेवून दे छोटासा हातावर. वा, परफेक्ट बसतोय तो पण मोठा होता ॲक्च्युली. आज आज पावभाजीचा बेत आहे, सोबत करंजी पण आहे माझी त्याची.
काय तिथली लावायची नाही अजिबात नाही.
मी आणि हे आधी बसून घेतले. चिनूला पूजा सांभाळते आणि आम्ही सगळे जेवायला बसले. बाय the way, पप्पांना पण आता झाली सर्दी. मी इतकं झोपवायचं ह्या मुलीला प्रयत्न करते, पण हे लोक काय तिला झोपू देत नाही. मी इथेच एंड करते आणि उद्या आहे आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा, तर त्या सगळ्याचा पण ब्लॉग मी नक्की करेन. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.